ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण पाहणार आहोत की देव न मानणारे आणि देव मानणारे, जे देव मानतात, देवाची पूजा अर्चा करतात, अशा लोकांना देव न मानणारे, म्हणजे आपण आस्तिक नास्तिक म्हणतो ना, ते नास्तिक जे का त्रास करतात आणि त्यांना पुढे काय होतं आयुष्यामध्ये याविषयी मी बोलणार आहे. पण त्यापूर्वी आज प्रिया प्रियाशा प्रकाश चव्हाण या बाळाचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि त्या बाळासाठी शंभूकडे प्रार्थना करण्यात आली. त्याला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यानं सदैव आनंदी राहावं आणि जीवनामध्ये खूप काही प्रगती करावी यासाठी शंभूकडे प्रार्थना केली आणि <clears throat> माझ्याकडून बाळाला शुभ आशीर्वाद आणि शुभेच्छा. तर मंडळी, आता आपण पाहणार आहोत की जे देवाला विरोध करतात, थोडक्यात देवाला विरोध करण्यापेक्षा देवाची भक्ती करणाऱ्या व्यक्तींना विरोध करतात, त्याच्यावर टीका टिप्पणी करतात. <clears throat> एक मला म्हणजे मला आलेले अनुभव सांगतोय मी तुम्हाला, आणि इतरांचे पण मला फोन येतात वगैरे, विरोध करतात, असं करतात, त्याच्यात शेजारी पाजारी घरचे इकडे तिकडले. तर त्याविषयी मी बोलतोय. तर <clears throat> माझ्या <clears throat> माहितीहून आज तरी बी तेवीस वर्ष झाले असतील, तेवीस चोवीस वर्ष झाले असतील. एक संबंधित व्यक्ती म्हणजे माझ्या परिचयाची, नाव याचा उल्लेख करत नाही इथे मी, कारण काय असतं, कुणाचं मन दुखवणे हा माझा हेतू नाही आहे, त्याच्यामुळं नाव वगैरे घेत नाही मी. पण ते व्यक्ती बाकी सगळी गोष्टी चांगल्या होत्या, परंतु देवाच्या बाबतीत त्याचं लय फार विरोध. आणि ते विशेष म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील, ठीक आहे, इतर धर्मातील आहे म्हणून विरोध करते असं नाही. आपण इतर धर्मात जर पाहिलं ना तर ख्रिश्चन बंधू अथवा मुस्लिम असतील तर तर शीख आहेत, बरेचसे असे आहेत ना मंडळी, आपल्याकडे जाती धर्म खूप आहेत. त्या धर्मामध्ये खूप श्रद्धाळू लोक आहेत. आपल्यासारखे तेहतीस कोटी वगैरे देव नाहीत ना त्यांच्याकडे, त्यांच्याकडे एकच आहे देव आणि त्यांची खूप श्रद्धा आहे त्या लोकांची. फक्त आपल्यामध्येच फॉल्ट आहे, ते बी बोलतोय मी. पण त्या मंडळींमध्ये आता मुस्लिम बंधूचं जर पाहिलं आपण तर तुम्ही बघा <clears throat> शक्यतो ते बिझनेस करतात, म्हणजे छोटा मोठा काही जे असेल ते बिझनेस करतात, धंदे करतात. आणि त्यांचा समजा नमाजाचा टाइम झाला, म्हणजे प्रार्थनेचा टाइम झाला आपल्या भाषेत, तर ते त्यांचं काम सोडून काम सोडून प्रार्थनेसाठी जातात, मशिदीमध्ये जातात. बरे, एक वेळेस नाहीत करत ते. आता माझ्या माहिती <laughs> तर तीन चार वेळेस काहीतरी आहे, पण मला काही एवढं सांगता येणार नाही, पण आहे त्यांचं ते. तर ते <clears throat> माझे बरेचसे मित्र कंपनी आहेत, खूप मित्र कंपनी तसे. तर कधी त्यांच्याकडे समजा जाण्यात आलं तर मी समजा गेलो तर ती बंद, त्यांचा बिझनेस बंद असतो, बंद करून जातात. अगर कुणीतरी मुलाला कोणाला तरी बसवलेलं असतं आणि ते कुठे गेले, पप्पा कुठे गेले, ते गेले नमाज पाडायला म्हणतात. मग <clears throat> इथं कस्टमरची गर्दी असते, कस्टमरचा विचार करत नाहीत, त्यांच्या धंद्याचा विचार करत नाहीत, काय नाही, ते बरोबर जातात प्रार्थनेला. मग ती एक वेळेस नाही, सकाळी, दुपारी, सायंकाळच्या वेळी असते, पुन्हा मध्यंतरी काय कुठं असतात ते काय मला नेमकं माहीत नाही, पण तीन वेळेस तर मला चांगल्या पक्क्या माहीत येतं. ते जातात का नाही? मग त्यांची श्रद्धा किती खूप आहे. अहो, नमाज पाडून पाडून त्याच्या इथे कपाळाला असं घट्टा पडलेला, घट्टा, आपण घट्टा पडला म्हणतो ना, हे पडलेलं असतं इथं, एवढं ते श्रद्धेनं करतात. ते का असं देवाला आपण कुठल्याही नावं ठेवायचं नाही, काही नाही, ज्याची त्याची श्रद्धा असते ते एवढं करतात. आपण शीख बंधूंचं घेतलं तर समजा गुरु आहे त्यांचे, गुरु गोविंद सिंग म्हणून मी एक नांदेडला मी एक दोन तीन वेळेस गेलेलो आहे. तर त्यांची तिथली व्यवस्था पाहिली <clears throat> तर अजब वाटतं. तिथलं अन्नदान, दान धर्म खूप मोठ्या प्रमाणात, जेवणाची क्वालिटी, प्रसादाची क्वालिटी त्यांच्या अहो, श्रीमंत श्रीमंत माणसं सुद्धा सेवा म्हणून करतात आणि आपल्याकडे सेवा करायची म्हटलं तर त्याला मोबदला पाहिजे असतो काहीतरी. आपले समजा ख्रिश्चन बंधू आहेत, त्यांच्या त्यांच्याही ह्याच्यामध्ये खूप श्रद्धाळू माणसं आहेत ते, त्यांच्या त्यांचे धर्म पाळतात, ते व्यवस्थित करतात. पण आपल्यामध्ये असे लोक आहेत हिंदू धर्मामध्ये की जे करतं ना देवदेव ते त्या व्यक्तीलाच विरोध करतात. तसं मला एक विरोध करत होते, नाही करतात, अजूनही करत नाहीत असे नाही, करतात, वेगवेगळे करतात, सतत चालू असतं, हे चालतच राहतं. पण तुम्हाला सांगतोय ना ती गोष्ट की तेवीस वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय मी तुम्हाला. व्यक्ती चांगलं जमायचं, दोस्ताना चांगला होता, चहा पाणी व्हायचं आमचं, हे सगळ्या गोष्टी खऱ्या असत्या. पण ते देवाचा विषय काढला की मी मला कोणी आता महाराज म्हणायचेच ना, का झालं गिरी महाराज, हां सहज भेटली कंपनी, बरं आहे. त्यांना महाराज म्हटल्यानंतर त्यांना राग येते, ती काय महाराज म्हणत नसं मला, <laughs> हां ती गिरीश साहेब म्हणायचे. हम्म म्हणजे देव हे नाहीच ह्या व्यक्तीच्या खोपडीमध्ये होते. हे थोटांड आहे, हे काही नाही, उग बनावटपणा आहे असे. म्हणजे हिंदू धर्मामध्ये जन्म घेऊन सुद्धा हिंदू धर्माला विरोध करणारे. पण मी काही तेवढं लक्ष घेत नव्हतं, मी आपलं हो ठीक आहे ठीक आहे. पण मी म्हणायचं देव नावाची एक शक्ती आहे, तुम्ही माना न माना, काही तुम्हाला माझ्या गोष्टी मान्य नाहीत नसू द्या, पण देव नावाची एक शक्ती आहे आणि शक्ती ती काम करते. आता आम्ही भिक्षुक माणसं, भिक्षुक माणसं दिलेल्या समजा भिक्षा ही करून करणारी माणसं ते तुच्छ समजायची, ती व्यक्ती तुच्छ, जरा श्रीमंत बऱ्या घरची होती, ते स्मित हास्य करायची, म्हणजे थोडक्यात ह्यांना पाहायची, तुच्छतेने पाहायची, पण बोलायची, चहा पाणी करायची, बोलायची. पण त्याला कुठंतरी माझ्याविषयी ती महाराज म्हणून नाही, पण एक आहे चांगला एक माणूस आपलं बोलतो, चांगतो सांगतो, काही बोलतो, हा याच्यामुळे ती बोलत असा दोस्ताना होता. तर योगोयोग असे झाल्या गोष्टी चालत राहिल्या. मी माझं सोडलं नाही, मी माझ्यामध्ये प्रगती करत गेलो आणि त्याच्या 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 कामामध्ये ती प्रगती त्याचं झालं खूप खूप. आणि त्याच्यामुळे पैसा ह्या गोष्टी असल्यामुळं ती असे देवधर्माला किंमत अजिबात देत नव्हतं, विरोध करत होतं. त्याची बायको बी असं समजा, आता बायांचं तर शक्यतो धार्मिक असतातच, जवळजवळ सगळ्याच असतात माझ्या माहितीहून. तर ते तिला त्याला तुळशीला पाणी घातलेलं खपत नव्हतं, अगर देवपूजा करायला लय खपत नसं, लय कुरकुर करायचं ते.
वेळ घालवते, असं करते, दुसरं करते का, म्हणजे भांडण करायचं सारखं. म्हणजे ती मुकाट्या मुकाट्याच कार्यक्रम सगळे व्हायचे. आणि त्या बाईला मला वाटायचं एक हे महाराज म्हणते ती काय धर्मातला आहे, गोसावी माणूस आहे, तिला थोडीशी आपुलकी होती कधी मध्ये. मग ती म्हणायची महाराज चहा घ्या, असं घ्या. महाराज तिला तिच्यावर खवलायचा, महाराज म्हणून त्याला चहा पाजायचा नाही म्हणले गिरी साहेबाला. हम्म गिरी साहेब म्हणून पाज, चांगला माणूस आहे म्हणून पाज, पण महाराज म्हणायचं नाही. हम्म काय आपलं हसायचं ठीक आहे. ते म्हणायचं काय काही बोलता असलं तसं, मग ते व्हायचं, ते चलायचं असं चलत चलत चाललं चाललं असं. मी माझा एकच ठेका, ही जे चाललंय ना म्हणलं तुमचं, त्या व्यक्तीला म्हणायचं तुम्हाला एक दिवस असं येईल म्हटलं ही तुम्ही मान्य कराल देव नावाची शक्ती आहे म्हणून, पण आता तुमचं सध्या चलती गाडी आहे, चाललंय तुमचं व्यवस्थित म्हणून तुम्हाला त्याची किंमत नाही. मला एकच म्हणायचं आहे तुम्हाला की तुम्ही विरोध करू नका, तुम्हाला नाही ना मान्य, तुम्हाला देवदेव करायचा नाही, नाही करायचा, देव मान्य नाही, तर तुम्ही दुसऱ्या माणसाला करता त्याला विरोध करू नका, कारण ती बायकोला खूप त्रास द्यायचा ते त्याबद्दल. म्हणलं ह्यांना ताईला देत जाऊ नका म्हणलं त्रास, ते करतात, त्यांची त्यांची श्रद्धा आहे, त्यांची इच्छा आहे. जसं तुम्हाला पैसा कमवणे हा छंद आहे थोडक्यात, इस्टेट करणे, इथं प्लॉट घे, तिथं जमीन घे, असलं तसं चालू आहे, तसं ताईचं एक हा आहे, कुठंतरी त्यांना समाधान वाटत असेल त्या शक्तीमध्ये एकाग्र असेल नसेल काय असेल ते असेल, पण त्यांना थोडं समाधान वाटतं त्या गोष्टी केल्यानंतर, तर करू देत जा, त्यांना विरोध करत जाऊ नका म्हटलं. म्हणजे काय नसतं महाराज बोलले असलं झालं, चलायचं असं. काळ निघून घेत गेला हळूहळू. मी माझ्या माझ्या ह्याच्यामध्ये समजा या भक्ती मार्गामध्ये मी जास्त प्रमाणात वाढलं माझं, ते तिकडंच मग आमच्या ताटातूट झाली थोडक्यात, म्हणजे आमचा संपर्क तुटला. आणि एक दिवस असा आला, म्हणजे अलीकडे एक दोन वर्षातला, की बऱ्याच वर्षानंतर माझ्याकडे ती व्यक्ती आली. बऱ्याच वर्षानंतर त्याला एक दोन वर्ष होते संपर्कात की काय करते ते गिरीज असतात, म्हणजे महाराज झाले तसं कुठं ऐकून होतं, असं आहे का, बरं बरं बरं. मग ते एका दिवशी शोध घेत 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 माझे अलीकडे माझ्याकडे आले आणि म्हणलं नमस्कार केला, म्हणलं वा, म्हणलं बरं झालं आमची आठवण झाली. नाही नाही आलतो, चलत इकडे गेलो होतो, ते इकडून चलत चलत आपलं मला कळलं की तुम्ही इथं राहतात, मंदिर आहे असं तसं, म्हणलं पाहावं काय करते. मग त्यावेळेस गिरीश साहेब गेले त्यांच्या तोंडातून, पुन्हा गिरी महाराज आले.
मग मी मला आता हे मला मानत नाही, देव मानत नाही ही मला माहिती आहे. ही व्यक्ती देव मानत नाही मला चांगलं परिपक्व फिट्ट बसलेले ना माझ्याही सुरुवात तो तेव्हापासून मी सांगत होतो. त्याच्यामुळे देवाचा विषय बरं चाललंय, असं चाललंय इकडे तिकडे कुठे. मग बर बर मग मी मी ते देवाचा विषय नाही म्हणलं, ही एक मंदिर बांधायलो, असं करायलो, तसं करायलो, हो तो. पण जी पहिलं बोलण्याची ट्युनिंग होती, काय खरं असतं काय नाही, ते बंद झालं. त्या बिचाऱ्यानं <laughs> आता दर्शन घेतलं तिथं मंदिरात, देवाचं दर्शन घेतलं. जो का हा दर्शन देवाकडे डुक्कूनही बघत नव्हता, करणाऱ्या माणसाला विरोध करत होता, तो माणूस पाय पडला. मला सुद्धा कुतूहल वाटलं, अरे काय काय झालं नेमकं, काहीतरी याचा प्रॉब्लेम आहे. आम्ही विचारचक्र चालू केले आणि मला लक्षात आलं की कुठल्या तरी संकटात आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे याचा. तेव्हा याला दर्शन द्याय घ्यायचं आता आठवण व्हायला लागली. आणि विशेष म्हणजे त्या देवाचं दर्शन घेतल्यानंतर माझं त्याच्याबरोबर माणसं दोन होते, त्यांनी घेतलं की हे बी घेतला. मला तर अज अजब वाटलं, अरे बापरे, हा माणूस कुणाच्या देवालाच मानत नाही तर माणसाला तर मानणं शक्यच नव्हतं याला. हा माणूस दर्शन, मला हसू येईल, मला काही आशीर्वाद काय द्यावा म्हणून काही कळलं नाही. मी बाकीच्यांना दिलं, सुखी राहा, आनंदी राहा वगैरे, पण याला काहीच बोलू शकलो नाही. मग बसा म्हटलं, चटीवर बसले, मी समोर बसलो, बोलत बोलत म्हणतो आम्हाला आशीर्वाद दिला नाही म्हणले महाराज. म्हणलं तुम्हाला आशीर्वाद ह्या गोष्टी मान्य नाहीत ना म्हटलं. मग आम्ही चालू केलं. आता आपल्या इलाक्यात आलाय ना, आपल्या ताब्यात आलेला आहे व्यक्ती. मी चालू केलं, म्हटलं तुम्हाला ही मान्य गोष्टी नाही, देवधर्म काही मानत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला कशाला आशीर्वाद आहे, का आशीर्वादानं काय होत असते म्हटलं. मग आम्ही थोडंसं आडवं घ्यायला चालू केलं. मग बाकीची माणसं बघायला असं का बोलायलेत म्हणून, बाकीच्याला मी चांगलं बोललो ना, <laughs> त्यांना तसं बोलायला लागलो. तुम्हाला मान्य नसल्यामुळं काय आशीर्वाद देऊ, आशीर्वादानं काय होतं, कोणाच्या आशीर्वादानं काहीच होत नाही ना, असं तसं बोललो. नाही तसं नाही म्हणले, ते असू द्या म्हणले, आता आम्ही बदललोत म्हणले. म्हणलं बदललात बरं झालं ना म्हटलं, बदललात ते. तर बोला की नाही म्हणले, अशी अशी खूप अडचण आहे म्हटले, आणि ते खूप प्रयत्न करून मी काही होईना गेलंय असं. तर म्हणलं बघावं, म्हटलं तुमचा विश्वास नाही, मी एकदम कडाडलो, तुमचा या गोष्टीवर विश्वास नाही, तुम्ही देव मानत नाहीत, काही नाही काही नाही, मी तुम्हाला चांगलं ओळखतोय म्हटलं, आपण चांगला दोस्ताना म्हटले, आता नाही आपलं समजा वेगवेगळे क्षेत्र असल्यामुळं तुम्ही मानत नसल्यामुळे, श्रद्धा नसल्यामुळे तुमचं काम होण्याचं काय, कसं होईल माझ्याकडून काम.
नाही नाही म्हणले, आमच्याकडून चुकलं बाबा, आम्ही धुंदीत होतो, असं होतो तसं होतो. म्हणलं, असू द्या, तुम्ही धुंदीत असा काय असा, पण तुम्ही मानत नसल्यास, विश्वास नसल्यानंतर काही होत नाही म्हटलं. मग माफ करा बाबा, असं करायला लागलं, माफ करा मला काय चुकलं, आज चुकलं ते झालं हो जुनंच, ते पूर्वीचं कशाला काढता आता म्हटलं. हं? तर मी त्यांचं पुढचं सांगतोय तुम्हाला, परंतु ऐका, तुम्हा पैकीच कुणीही असेल, जर तुम्ही देवपूजा वगैरे देवदेव करण्याला विरोध करत असेल, कुणी जवळची व्यक्ती असेल, घरातील व्यक्ती असेल, बाहेरची असेल, काय असेल, तुम्ही फक्त शांत राहा, तुम्ही फक्त शांत राहा, काही त्याला विरोध दर्शवू नका, चिडू नका, काही करू नका. एक दिवस असा येणार, एक ना एक दिवस येणार, तुम्ही जिंकणार. आज तुम्हाला तुमच्या पूजेला, तुमच्या जपाला, देवदेवाला विरोध होतो, ती व्यक्ती अशी अडचणीत सापडू शकते. एक तुम्हाला अनुभव सांगणार आहे ना, पुढे सांगायच लागलो तुम्हाला, पण अशी अडचण येऊ शकते की ती आयुष्यातून मुकू शकते. त्यांना जे वैभव काय जे मिळवलेलं असतं, काय असतं, ते काही राहत नाही. खूप आजाराने ग्रासलेली असू शकते, मानसिक तणावामध्ये जाऊ शकते, आनंद नावाचा काही त्याला राहू शकत नाही. हे एक अनुभव आहे माझा. जर तुम्हाला कुठं वाटत असेल की देव नाही, अशा गोष्टी जर तुमच्या डोक्यात असतील ते काढून टाका. देव असू नसू तुम्ही तेव्हा विचार करू नका, पण करणाऱ्या माणसाला विरोध करू नका. तुम्ही तुम्हाला नाही पटत तर सोडून द्या, पण त्याच्यावर टीका टिप्पणी करू नका. तुम्हाला टीका टिप्पणी केलेली एवढी अंगलट येऊ शकते. मी बोलतोय ते खरं बोलतोय, तुम्ही वाटल्यास लिहून ठेवा मी काय बोललोय ते. तुम्ही तुमची वृत्ती अशा पद्धतीचा असेल की विरोध करण्याची, टीका टिप्पणी करण्याची देवधर्मावर, तर एक ना एक दिवस असा येईल, वेळ लागेल, पण तुमचा कार्यक्रम व्यवस्थितच होईल. कसला व्यवस्थित? हम्म तुम्हाला जीवन नकोसं वाटेल. मी खूप अनुभवलेत अशा गोष्टी. जी लोक मला सुरुवातीला विरोध करत होते, अगर देवधर्माला विरोध करणारे लोक पाहिले मी, आज त्यांची अवस्था पाहतोय. हम्म तर कृपया तुम्हाला एवढीच विनंती की तुम्हाला नाही पटत ना देवदेव करणाऱ्या माणसाचं नाही पटू द्या, पण त्याला विरोध करू नका. त्याचा छंद असेल, आवड असेल, आणि कुणाच्याही आवडीबद्दल काही बोलायचं नसतं, ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे तो. कुणाला दारूचं व्यसन असतं, आवड असते, कुणाला खेळण्याची आवड असते, कुणाला पिसण्याची आवड असते, कुणाला ते ड्रिंकचे काय काय बरेच असतात, बरेच आहेत ना व्यसनं, त्याची आवडी असतात. तसं ह्यांना देवाची आवड आहे आणि समाजाला मान्य ती आवड आहे. ह्यांना कुणाला धोका, स्वतःला धोका होत नाही आणि इतरालाही धोका नाही त्याच्यामध्ये. पण तुम्ही व्यसन करणाऱ्या माणसाचा धोका <clears throat> घरातल्या प्रपंचिक लोकांना, कुटुंबातील लोकांना त्रास होतो, स्वतःला शरीराचं हानी होते, स्वतःला त्रास होतो, आणि आर्थिक हानी बी होते.
बाकीच्या गोष्टीमध्ये. तसं देवाच्या बाबतीत होत नाही. तुमची आर्थिक हानी होत नाही, कुटुंबाला त्याच्यापासून त्रास नाही, त्याच्या वागणुकीमध्ये कुणाला त्याचा त्रास नसतो, काही नसतो, काही नसतो. पण व्यसन करणाऱ्या माणसाला स्वतःला बी त्रास दुसऱ्याला देतो. व्यसन करणारा माणूस म्हणजे समाजाला आवडत पण नाही. तर तुम्हाला नाही पटत एखादा देवदेव करतं, देव करते, काही करतं, घरातील व्यक्ती कोणी करत असेल तर तुम्हाला नाही पटत तर गप बसा, तुम्ही डोळे झाक करा, पण त्याला विरोध करू नका. हे जे विरोध करून तुम्ही पाप जे करताय ना, आता तुम्हाला पाप म्हणलं तर तुम्हाला ते मान्य बी नाहीत, कारण पाप पुण्य हे तुम्ही मानतच नाहीत. पण हे जे पाप होतं आमच्या भाषेत, हे जे पाप करतात ते पापाचा घडा चांगला भरतो आणि एक ना एक दिवस चांगला भदा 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 उलटतो तो आणि तुमचा कार्यक्रम हा चांगला मार्गी लागतो मग. हं? तर तसाच प्रकारचा हा कार्यक्रम माझ्याकडे आलेल्या व्यक्तीचा झालेला होता. तो आयुष्यातून उठला होता, आयुष्यातून काही राहिलं नव्हतं, ना गाडी ना बंगला ना घोडा ना काही नाही, दिवाळखोरीमध्ये निघालो, दिवाळखोरी. ना फॅमिली जवळ नाही, ना कुणी काही नाही, ना लेकरं विचारित नव्हते, काही नाही, कुणी कुणी कुठं खातो कुठं पितो काही त्याचे देणे घेणे नाही. आजाराने ग्रासलेला, खूप अशक्त चंगळून झालेला आणि तो व्यक्ती आपलं त्याच्या बोलण्यात जे वजन होतं पहिलं ते राहिलेलं नव्हतं, काही नव्हतं, एकदम नेमता आली होती. पण आता वेळ निघून गेली होती. आता इथून पुढे काय करणार आहे? आता देवदेव करून काही करून अगर महाराजाचा सहारा घेऊन काय होणार आहे? हं? मग काही त्याच्या घरगुती अगर इथं सगळ्या गोष्टी सांगितल्या त्यानं, काही राहिलं नाही, असं झालं, इकडे गेलं, त्याच्यात गेलं, ह्याच्यात गेलं, काय हं? व्यसन करू लागला, काही नाही, काही राहिलं नाही, ना मुलाचा आधार नाही ना कुणाचा नाही, कुठं खातो कुठं पितो काही देणे घेणं नाही. कुठंतरी आपलं इष्ट विकून आपलं थोडे थोडे खर्च करून जर काम करण्याची त्याच्यात पावर नाही ना काही करण्याची नाही. आणि आता त्याला देवदेव सुचायला लागलो. मला म्हणतो चांगलं करा. म्हटलं तुम्हाला आठवतंय का? म्हटलं मी काय म्हटलं होतं? हो आठवतो बाबा आठवतो. मग मी तुम्हाला तेच सांगत होतो ना. नाही चूक झाली, आता चूक जाणून काय म्हणलं, झाली चूक, चुकीचं फळ भेटतंय तुम्हाला ना, मग अजून काय पाहिजे? आता मी काय मदत करू शकतो म्हटलं त्यांना, मी तुम्हाला आता मदत काय करू शकतो? नाही मला याच्यातून बाहेर काढा. म्हणलं आता बाहेर कसं काढा, एवढं निबर झालंय, एवढं अडकून बसलंय की ती बाहेर निघूच शकत नाही म्हटलं. आता एकच आहे म्हटलं, नामस्मरण करा, हं? देव आहे असं जरा मनामध्ये धरा. देव नावाची शक्ती आहे आणि ती शक्ती काम करते. विरोध हे नावाचं काढून टाक. नाही नाही आता सोडून दिलंय, सोडून दिलं नाही. आता हे मी जे देतो जप देतो, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, हा जप मंत्र करत राहा, बरं वाटेल, मनाला समाधान वाटेल. हं? तुम्ही जी निराश आहेत, जी मानसिक तणावामध्ये आहेत, यातून तुम्ही नक्की बाहेर पडाल. तर आता जप तरी करा असं मी त्यांना सांगितलं. आणि मग त्यांच्यामध्ये आता थोडासा बदल झालेला आहे. हं? फोन वगैरे कधी मध्ये करतो, सांगतो बरं वाटतंय असं वाटतं. तर कळलं मंडळी, तुमच्यापैकी कोणी असेल, अगर तुम्ही असाल कदाचित, हं कुणी संबंधित व्यक्ती तुमच्या देवदेव करीत असेल आणि तुम्ही त्याला विरोध करत असाल, अगर काही तुम्हाला देव मान्य नसेल, काही नसेल, काही नसेल, तर तुम्ही मान्य नसला तर नसू द्या, परंतु त्याला विरोध करू नका, त्याच्यावर टीका टिप्पणी करू नका, एवढं तुम्हाला हात जोडून विनंती आहे. कारण तुमचाही कार्यक्रम कधीही होऊ शकतो, काय होते ते तुम्ही पाहायला मिळेलच तुम्हाला. फक्त तुम्ही ह्या गोष्टी करू नका, एवढीच तुम्हाला विनंती आहे. विरोध करू नका, नाही मान्य तर सोडून द्या विषय, पण विरोध करू नका. हळूहळू तुमचं हे दुखणं चांगलं पसरतं. हा तुमचा लागलेला रोग आहे ना, हे मोठा होतो आणि एका दिवशी व्यवस्थित कार्यक्रम होतो, लक्षात घ्या. म्हणून आजच तुम्ही हे जे करत असाल गोष्टी, कुणाला विरोध करत असाल, कुणी काही करत असाल तर ते सोडून द्या. तुम्हाला नाही भक्ती मार्ग धरायचा नका धरू, पण विरोध करू नका, एवढंच मला सांगायचं. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.